साक्षात विष्णू भगवान श्रीखंड्या बनून नाथांच्या घरी सेवेमध्ये होते. अशा एकनाथांना मनपूर्वक प्रणाम करून आजचा भाग आपण सुरू करूया. रिषभपुत्र जनक राजाच्या यज्ञामध्ये उपस्थित झाले. त्यांचा यथोचित आदर सत्कार झाला. त्यानंतर जनक राजाने त्यांना 9 प्रश्न विचारले. त्या 9 प्रश्नांची उत्तरं रिषभपुत्रांनी दिलेली होती. त्यातला पहिला आपण प्रश्न पाहूया, भागवत धर्म कसा आहे? आपल्या मनातील संकल्प हाच आपला वैरी असतो. तो शरीरात देहबुद्धी वाढवतो. 3.5 हातांचा देह मी ही भावना वाढवून ठेवतो आणि देहबुद्धी बाळगणाऱ्यास सुख कधीच मिळत नाही. जन्ममरणाचे फेरे हे अनिवार्य असतात. राजन, सगळ्यात सोपी प्रक्रिया तुला सांगतो की बायका, मुले, घरदार, प्राण देखील भगवंताला अर्पण करणे हाच खरा भागवत धर्म होय. आता श्रोते हो, तुमच्या मनात हा प्रश्न उत्पन्न झाला असेल की सध्याच्या परिस्थितीत हे समर्पक आहे का? आपण प्रापंचिक सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत घरदार, मुले बाळे यासाठी पळत असतो. आपल्याला कसा साधायचा हा भागवत धर्म? त्यासाठी ऋषभपुत्रांनी पर्याय सांगितले आहे की मनाने हरिनाम जप करा, कानाने उत्तम श्रवण करा, जिभेने उत्तम वचन बोला, वेळ मिळेल तेव्हा भगवंताची स्तुती करा, नाकाने भगवंतास अर्पण केलेल्या पुष्पांचाच सुगंध घ्यावा. जे जे उत्तम कर्म आहे ते दिवसभरात मुलांसाठी, बायकोसाठी, नातेवाईकांसाठी कराल. ते केल्यावर फक्त एकच करा की जे काही दिवसभर केलेली कर्म आहेत ती रात्री झोपण्याआधी मनपूर्वक भगवंताला नमस्कार करून त्याच्या चरणी अर्पण करा. दुसरा प्रश्न होता, भगवत भक्त कसे असतात? तर याचे उत्तर देताना ऋषभपुत्र म्हणतात, जे सर्व काही करून स्वतःचा मोठेपणा न मिरवता मी अकर्ता आहे, जी आहे ती त्याची सत्ता आहे, तोच कर्ता आणि करविता आहे, अशी भावना जे बाळगतात त्यांना खऱ्या अर्थाने भगवत भक्त म्हणतात. पुढचा प्रश्न होता, माया कशी नांदते व मायेतून तरून जाण्याचे उपाय कोणते? त्यावेळेस ऋषभपुत्र म्हणतात की हे राजन, माया अज्ञानात नांदते. स्वस्वरूप झाकून टाकून मायेच्या पोटामध्ये वासना, विकार, भय, शोक, दुःखांच्या राशी असतात. या मायेमुळे साक्षात देव, दानव, ऋषी, मुनी यांना देखील पुन्हा पुन्हा भोग भोगावे लागलेले आहेत. मग माणसाची ती काय कथा? आणि जर यातून तरून जाणे तुम्हाला साध्य करायचे असेल तर त्यासाठी भगवत भक्तीच केवळ समर्थ आहे. तिच्यापासून निवृत्तीसाठी दुसरा कुठलाही उपाय नाही. हरिनामाचा गजर ऐकला की ती जीव घेऊन त्या ठिकाणावरून पळून जाते. प्रयत्न केला तरी तिला या पुन्हा त्या भगवत भक्ताजवळ फिरकता येत नाही. पुढचा प्रश्न असा होता की परब्रह्म कसे आहे? पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश ही पंचभूते साक्षात हरिस्वरूप दिसू लागतात. भूतांच्या महाभूतांच्या प्रतिभेचे भिन्न कोम, तेजपुंज असे चंद्र, सूर्य, अग्नी, नक्षत्र यामधील लखलखीतपणा, पृथ्वीचा गंध, सात्विकताच्या ठिकाणी असणारी सात्विकता, चतुर्समुद्र, दशदिशा, वनस्पती, दर्भ, झाडे, अरण्य हे सकळ जीव म्हणजेच परब्रह्म होय. जनक राजाने पुढचा प्रश्न विचारला होता, कर्म म्हणजे काय? आपल्या उपजीविकेसाठी, घरादारांसाठी, मुलाबाळांसाठी सर्व काही अहंभाव न ठेवता करणे आणि ते कर्म भगवंताच्या चरणी निर्लिप्तपणे अर्पण करणे ते खरे कर्म होय. ज्या प्रकारे डबक्यात प्रतिबिंबित झालेला सूर्य पाण्याने ओला होत नाही, तसे हे तुमचे कर्म अहंभावाने अलिप्त असावे. नंतर प्रश्न होता, भक्तांचे प्रकार किती? पहिला परमभक्त, दुसरा मध्यम कोटी, तिसरा प्राकृत भक्त आणि चौथा उत्तम भक्त. आता उद्याच्या भागामध्ये आपण विवरण पाहूया या चार प्रकारच्या भक्तांची लक्षणं काय आहेत ती.